अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर मी या ठिकाणी पाठिंबा द्यायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या काही महिन्यांमध्ये आपण पाहिलंच असेल की जेव्हा एखाद्या सर्वसाधारण परिस्थितीतून काम करत करत एखादा व्यक्ती आपल्याला मुख्यमंत्रीपदी लाभतो त्यावेळेला कशा पद्धतीनं हा कामाचा धडाका सुरू होतो. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आल्यापासून एक निर्णयांचा धडाका, एक कामांचा धडाका सुरू झालेला आहे, हे पाहिल्यानंतर अक्षरशः असं वाटतं की हे मागच्या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने कामं व्हायला पाहिजे होती ती का झाली नाहीत आणि हा फरक हा जनता पाहते. अध्यक्ष महोदय, मग ते शेतकऱ्यांच्या ना दिलेल्या दिलासापासून ते मेट्रोच्या कामांवरची स्थगिती हटवण्यापासून अनेक गोष्टी, वैद्यकीय कक्षाचं जे काम चालू आहे मुख्यमंत्री कार्यालयातून त्याचाही अनुभव हा Maharashtra ची जनता पाहते आहे आणि त्यामुळे एक जबरदस्त असं कामाच्या धडाक्याचं वातावरण हे संपूर्ण राज्यामध्ये दिसतंय. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी या अधिवेशनातला सुद्धा जो फरक आहे, या अधिवेशनातल्या कामकाजामध्ये तो फरक जाणवतोय की ज्या पद्धतीने अगदी सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, माननीय उपमुख्यमंत्री महोदय असतील, आमचे सर्व मंत्रीगण असतील, आमच्या सगळ्या आमदारांच्या लक्षवेध्या असतील, या सगळ्या ज्या पद्धतीने कामकाज सुरू आहे त्याचाही उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. आणि स्वतः अध्यक्ष महोदयांचे आणि अध्यक्ष महाराजांच्या ती जबाबदारी पार पडणाऱ्या आपल्या सगळ्या तालिका सदस्यांचे पण मी मनापासून आभार मानतो की या अधिवेशनामध्ये प्रचंड कामकाज हे होताना आपल्याला पाहत आहे. एकूणच
कामकाजाचा विक्रम आहे, या लक्षवेधीचा विक्रम आहे, लक्षवेधीचा विक्रम आहे आणि कामकाजाचा विक्रम आहे.
एक बिलकुल विक्रम आहे, बिलकुल विक्रम आहे. या या कामकाजाच्या विक्रमासाठी सुद्धा मी आपल्या सर्वांचे आभारी मानतो, अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये एक अत्यंत महत्वाची अशी एक मुद्दा या प्रस्तावामध्ये सम्मिलित केलेला आहे आणि बरेच सदस्य त्या विषयावर बोलतायत Mumbai चे, की पुनर्विकास रखडलेल्या योजनांचे मध्ये राहणारे जे झोपडपट्टी धारक आहेत त्यांना विकासकाविरुद्ध महारेरामध्ये अपील करण्याचा अधिकार मिळाला. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने असंख्य योजना ह्या बंद पडतायत, धीम्या गतीने चालतायत आणि झोपडीधारकांची सुनवाई, त्यांना दाद ही झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणामध्ये मागता येत नाही, ही जी परिस्थिती मधल्या काळामध्ये झालेली आहे. तर ह्या सगळ्यामुळे हा मुद्दा ह्यात अंतर्भूत झालेला आहे. अध्यक्ष महोदय, कामाचा धडाका लावलेला हे सरकार आहे आणि त्यामुळेच या सरकारकडून सुद्धा प्रचंड अपेक्षा मुंबईकरांच्या विशेष करून आहेत. अध्यक्ष महोदय, महारेराकडे दाद मागता येईल की नाही मला माहिती नाही, परंतु पूर्वी सुद्धा या सगळ्या डिस्प्यूट हायकोर्टात जायच्या, हायकोर्टाचा लोड वाढायचा आणि शेवटी सर्व उच्च न्यायालयाने च्या सूचनेनुसार एजीआरसी नावाचं एक क्वासी ज्युडिशियल फोरम उभं राहिलं. परंतु या एजीआरसी मध्ये सुद्धा एवढा लोड वाढलेला आहे की या एका एजीआरसी च्या माध्यमातून सर्वांना तिथपर्यंत पोहोचता येत नाही, त्यांच्या हिअरिंग लागत नाहीत आणि त्यामुळे एकपेक्षा अधिक एजीआरसीच्या कमिटीज ह्या निर्माण करता येतील का, ही या एक सूचना या निमित्ताने मांडायची. अध्यक्ष महोदय, दोन मुद्दे. एक भाड्याच्या बद्दलचा मुद्दा याच्यामध्ये आलेला आहे की भाडं मिळत नाही आणि त्यामुळे एक छोटी सूचना मला करावीसारखी वाटते. माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः या ठिकाणी आहेत. आता उदाहरणार्थ आमच्याकडे प्रेमनगर झोपडपट्टी पुनर्वसन योजना किंवा चकाल्याच्या Mumbai त असंख्य योजना बंद पडल्या आहेत, विकासक गायब झालेत, लोकांना भाड्यावर पाठवलं होतं, झोपड्या त्यांच्या तोडल्या होत्या आणि भाडं मात्र मिळत नाही अशी स्थिती आहे. पाच पाच सात सात दहा दहा वर्ष हे भाडं मिळत नाही अशा पद्धतीची अवस्था आहे. तर एक सूचना मला या ठिकाणी मांडायची आहे की अशा ज्यांची अनेक्शर टू मध्ये नावं आहेत, पात्र आहेत, एक यंत्रणा उभी केली पाहिजे आणि त्यांना पुन्हा आपलं स्वतःचं घर हे त्या ठिकाणी त्या प्लॉटवर जाऊन बांधायची परवानगी दिली पाहिजे आणि तो खर्च जेव्हा केव्हा तो विकासक पुन्हा येईल त्या विकासकाकडून तो वसूल केला पाहिजे. अशा पद्धतीची एक नियमामध्ये तरतूद आणण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, असंख्य प्रकारचे फ्रॉड हे विकासकांच्या वतीने होत असतात आणि त्याला झोपडपट्टी धारक हा मुळात त्याला कुठलाही कायदेशीर सपोर्ट नसतो, त्याला तो परवडतही नसतो आणि त्यामुळे दारोदार भटकताना दिसतात. आपण झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या इमारतीत जा, बाहेर एक दोनशे पाचशे लोक असेच उभे असतात, आतमध्ये जाता येत नाही, आतमध्ये पोचता येत नाही आणि फायली घेऊन त्यांचे अर्ज घेऊन तक्रारी घेऊन इकडे तिकडे भटकत असतात, आमच्या कार्यालयामध्ये येत असतात. आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने जेवढं मदत करता येईल करता येतो. अध्यक्ष महोदय, काय चालू आहे?
पाच एनओसी घेतल्याशिवाय योजना संमत होत नाही, ऍक्सेप्ट होत नाही. आता मला माहिती आहेत, मी पाहिलेले कागदपत्र आहेत की टाउन प्लॅनिंग स्कीमने एनओसी नाकारली आहे, परंतु जणू काही टाउन प्लॅनिंग स्कीमने परवानगी दिलेली आहे असं रेकॉर्डवर आणून योजना संमत होऊ लागलेल्या आहेत. कोणाचाच याच्यावर चेक नाही. आणि हा एक छोटासा मुद्दा घेऊन एजीआरसी कडे जावं, ते एजीआरसी मध्ये सहा महिन्यापर्यंत तर तुमची हिअरिंगच लागत नाही. त्यामुळे याला दाद कुठे मागायची, ह्याच्यासाठी एक फोरम असण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, एक गुरुकृपा सोसायटीचे मंडळीने माझ्याकडे अर्ज केला, तेव्हा एकशे दोन लोकांची नावं अनेक्शर टू मधून गायब केली विकासकांनी. म्हणजे विकासकाला जर का एक्कावन्न टक्के त्याच्याकडे कन्सेंट नसतील, एक्कावन्न टक्के मेजॉरिटी नसेल, तर तो काय करतो, तो लोकांची नावच अनेक्शर टू मधून काढून टाकतो, जेणेकरून त्याच्याकडे जे काही मेजॉरिटी आहे ती एक्कावन्न टक्क्यापर्यंत पोहोचू शकते. आणि त्यामुळे शंभर कुटुंब ही रस्त्यावर राहण्याची परिस्थिती या ह्याच्यातून निर्माण झाली. शेवटी त्यांना कसेबसे त्यांना कायदेशीर मदत मिळाली, एजीआरसी मध्ये पोहोचले, एजीआरसीतून विकासक मोठे वकील लावून हायकोर्टात गेले, दोन दोन तीन तीन काउन्सिल लावतात अध्यक्ष महोदय विकासक. झोपडपट्टीवाला कुठला काउन्सिल लावू शकणार आहे? आणि त्यामुळे हाही एक प्रकारचा फ्रॉड हा निर्माण होतोय. अध्यक्ष महोदय, आज एम I D C मध्ये त्रिंबककर इस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे झोपडपट्टी धारक उपोषणावर बसले होते दिवसभर. काय मुद्दा होता त्यांचा की जे पात्र होते परंतु विकासकाला आता त्यांना अपात्र करायचंय आणि ती घरं मग अमालगमेशनच्या पद्धतीने विकायची आहेत, तर पंचवीस लोकांना जे पूर्वी पात्र होते त्यांना अपात्र करण्याचं काम स्वतः विकासक करतोय. विकासकाकडे एक यंत्रणा आहे आणि त्याची यंत्रणा पॉवरफुल आहे, सक्षम आहे, आणि झोपडपट्टी धारक मात्र बिचारा एक स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये अर्ज लिहून एखाद्या कागदावर घेऊन तो दारदार भटकत असतो, परंतु कुठलंही फोरम नसल्यामुळे त्याला दाद मिळत नाही. अध्यक्ष महोदय, एक तर प्रकार असा सुरू झालेला आहे की नावं गायब करायची अनेक्शर टू मधून, नावं घ्यायचीच नाहीत, येऊच द्यायची नाहीत. हा सगळा जो प्रकार चालू आहे ह्याच्यामुळे अक्षरशः देशोधडीला लोक लागतायत, घरं रस्त्यावर येतात आणि जो विकासकाच्या विरोधात बोलेल, जो तिथल्या कमिटीच्या विरोधात बोलेल त्याच्या विरोधामध्ये अख्खी यंत्रणा वापरायची, त्याला अपात्र करायचं, त्याला घर द्यायचं नाही, त्याला भाडं द्यायचं नाही, अशा पद्धतीचा हा सगळा प्रकार चालू आहे. आणि त्यामुळे इथे जो उल्लेख आहे की भाडं मिळत नाही किंवा अशा पद्धतीचे वेगवेगळे फ्रॉड हे झोपडीधारकांवर केले जातात, या सगळ्याची सुनवाई ही महारेरा नाही परंतु एक तत्सम. मी तर विनंती करेन माननीय मुख्यमंत्री महोदयांना की जशा एजीआरसी आहेत त्या एजीआरसीची संख्या वाढवा. एक उदाहरण देईन की सी वन कॅटेगरी डिक्लेअर धोकादायक आहे की नाही हे डिक्लेअर करण्यासाठी उच्च न्यायालयानेच एक कमिटी अपॉइंट केली महानगरपालिकेमध्ये. त्या कमिटीकडे केसेस वाढल्या, काम वाढलं, लोड वाढलं. त्यानंतर त्यांनी विभागशः Mumbai शहरामध्ये पाच कमिट्या बनवल्या. त्याच पद्धतीने एजीआरसीच्या कामावरचा लोड लक्षात घेता अधिक संख्येने जर का एजीआरसी कमिट्या बनवल्या तर झोपडपट्टी धारकांना दाद मागता येईल. अध्यक्ष महोदय, आणखीन एक मुद्दा मुंबईकरांचा जिव्हाळ्याचा, खूप गाजावाजा करून विकास आराखडा तयार होतो आणि एक खूप सुंदर पिक्चर, एक खूप सुंदर चित्र दाखवलं जातं की आता विकास आराखड्यामध्ये एवढे भूखंड शाळेसाठी राखीव असतील, एवढे भूखंड उद्यानांसाठी असतील, एवढे प्लेग्राऊंड बनतील, एवढे हॉस्पिटल बनतील. सदुसष्ट डीपी, त्याच्यानंतर एक्क्याण्णव साली डीपी आला, दर वीस वर्षांनी डीपी बदलतो. त्यानंतर आत्ता दोन हजार चौतीस साठीचा डीपी आला, परंतु बारा तेरा टक्क्याच्या पलीकडे विकास आराखड्याची मात्र अंमलबजावणी झालेली दिसत नाही. Mumbai महानगरपालिका अधिनियमांमध्ये महानगरपालिकेने कुठली कामं करणं बंधनकारक आहे आणि कुठली कामं डिस्क्रिशनरी आहेत अशा पद्धतीचे दोन सेक्शन आहेत. सेक्शन सिक्स्टी वनच्या अंतर्गत ऑब्लिगेटरी ड्युटीज काय आहेत आणि सेक्शन सिक्स्टी थ्रीच्या अंतर्गत डिस्क्रिशनरी ड्युटीज काय आहेत. आणि दुर्दैवाने विकास आराखड्याची अंमलबजावणी हे ना कलम सिक्स्टी वन मध्ये आहे ना कलम सिक्स्टी थ्री मध्ये आहे आणि त्यामुळे याची कुठल्याही प्रकाराने कुठलीही जबाबदारी ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची होत नाही, त्यांच्यावर कुठलंही ऑब्लिगेशन येत नाही. आणि त्यामुळे विकास आराखड्यांच्या अंमलबजावणीसाठी महानगरपालिकांमध्ये स्वतंत्र कक्ष असला पाहिजे, नगर विकास खात्याकडे एक स्वतंत्र कक्ष असला पाहिजे जो हे मॉनिटर करत जाईल की विकास आराखड्यांच्या अंमलबजावणीसाठी आपण मागच्या एक वर्षात काय केलं, असं एक पिरियॉडिकल त्याचं मॉनिटरिंग होण्याची आवश्यकता आहे. आणि तरच जे छान छान चित्र आम्हाला आराखड्यांच्या माध्यमातून दाखवले जातात ते प्रत्यक्षात जमिनीवर उतरताना दिसतील. अध्यक्ष महोदय, विषय बरेच आहेत परंतु बऱ्याच लोकांनाही बोलायचं आहे आणि त्यामुळे आपण मला बोलायची संधी दिलीत, आपल्या मनापासून आभार मानतो.